नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माघी गणेश जयंतीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. माघी गणेश चतुर्थीला, ज्याला गणेश जयंती, तिलकुंद चतुर्थी देखील म्हणतात, महडच्या श्री वरद विनायकावर आधारित एक भावपूर्ण जात्यावरील ओवी मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. ओवी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद. माझ्या अंगणात गजाननाचे गस्थान, माझ्या अंगणात गजाननाचे गस्थान, वरद विनायक महाळगावाची शान, वरद विनायक महाळगावाची शान. वरद विनायकाला हे अष्टविनायकी मान, वरद विनायकाला हे अष्टविनायकी मान. भक्तांनी फुलते ग माझे महाळचे संस्थान, भक्तांनी फुलते ग माझे महाळचे संस्थान. नवसाचा गणपती पावतो ग भक्तासी, नवसाचा गणपती पावतो ग भक्तासी. चला सयानो पाहू रेघ लावू दर्शनासी, चला सयानो पाहू रेघ लावू दर्शनासी. मिळून गाऊया ग ओवी श्री गजाननाची, मिळून गाऊया ग ओवी श्री गजाननाची. लागे ओढ ध्यानी मनी तुझी या दर्शनाची, लागे ओढ ध्यानी मनी तुझी या दर्शनाची. महाळ गावाची कीर्ती तुझ्या कृपेनेच होती, महाळ गावाची कीर्ती तुझ्याच कृपेने होती. तुझ्या भक्तिभावाने गाभार फुलून जाती, तुझ्या भक्तिभावाने गाभार फुलून जाती. नाव तुझे मुखी राहो सदा तुझा जय जयकार, नाव तुझे मुखी राहो सदा तुझा जय जयकार. संकटी धावून येशी थोर तुझे उपकार. संकटी धावून येशी थोर तुझे उपकार. श्री वरद विनायक आम्हा भक्ता तू आधार. श्री वरद विनायक आम्हा भक्तांचा तू आधार. तुझ्या कृपेने होतो रे सुखाचा संसार. तुझ्या कृपेने होतो रे सुखाचा संसार. तुझ्या कृपेने होतो रे सुखाचा संसार. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. भाद्रपद चतुर्थीला आपण मोदक अर्पण करतो, पण माघी चतुर्थीला बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तीळ साखर यांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. म्हणून याला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. हे अष्टविनायकांपैकी चौथे स्थान आहे. येथील विशेष म्हणजे हे मंदिर 24 तास भाविकांसाठी उघडे असते आणि भक्त प्रत्यक्ष गाभाऱ्यात जाऊन मूर्तीची पूजा करू शकतात. श्री गणेशाय नमः. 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 श्री गणेशाय नमः.